आपण नांदेड जिल्ह्यातून खासदार म्हणून प्राप्त केलात या विजयाबाबत आपण काय मत व्यक्त नांदेड आणि पक्षानं मला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी द्यायची तेव्हापासून आम्ही कामाला झालो विशेषतः या निवडणुकीवर मतदाराने ही निवडणूक आणि ती मतदारांनी ठरवलं की या निवडणुकीमध्ये कुणाला निवडून त्या पिरियडमध्ये काही राजकीय घडामोडी मोठ्या घडल्या काही काँग्रेसचे मोठे नेते इतर पक्षामध्ये दाखल झाले तरी मतदार हा आपल्या जागेवर राहिला काँग्रेस पक्षात राहिला विशेषतः आणि त्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचे एकजुटीनं आणि आमच्या काही प्रमुख नेत्यांनी एकजुटीनं लढवली त्यामुळं या ठिकाणी मुख्यमंत्री प्राप्त झालं भाजपकडे अनेक मोठी नेते वळली त्यावेळेस आपल्याला नाही वाटलं तर की आपण भाजपमध्ये जावं काही नेते भाजपमध्ये गेले नाणे त्यांच्या सोयी करता गेली आम्ही सोयीचं राजकारण केलं जरी काँग्रेसचे नेते त्या दलामध्ये दाखल झाले तरी काँग्रेसच्या मतदाराला त्या ठिकाणी पर्याय म्हणून स्वतः आम्ही उमेदवारी या ठिकाणी समोर दिली आणि लोकांना ती मान्य केली आणि कसा झाला प्रश्न जेव्हा अशोकराव चव्हाण भाजपशी झाले तेव्हाची स्थिती पाहता खूप गंभीर होती आणि अशा स्थितीमध्ये आपणच पुढाकार घ्यावा आणि यासाठी प्रेरणा नेमकी कोणाची मिळाली अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले त्यांच्याबरोबर किती लोक हा पहिला सर्वसामान्य गावचा सरपंच काही मोस्के मंडळी करावे काही नगरसेवक असतील काही ठराविक पदाधिकारी असतील तेवढेच भाजपमध्ये जाहीर केले पण जास्तीचा ग्रामीण भागातला मतदार चेअरमन सरपंच जे कोणी कार्यकर्ते असतील काँग्रेस ते इतर मात्र लढले नाही ते काँग्रेस पक्षामध्येच <laughs> राहून काँग्रेसचं काम आपल्या विजयाच्या वाट्यात भिगलू तालुक्यातून मंगलाजी यांना शिरशेपार यांनी एकीकडून एका बाजूने मोठी खिंड लढवली याबाबत आपण काय मतदान करू नाही आता मतदारसंघामध्ये देगलोर तालुक्यामध्ये मंगलाजी आम्हाला त्याचबरोबर ग्रामीण भागातले काही कार्यकर्ते या ठिकाणी पुढाकार आणि शक्यतो दोन्ही म्हणून ग्रामीण आणि प्रॉपर देगलोर शहर या दोन्ही कार्यकर्त्याने या ठिकाणी प्रामुख्याने जे कधी मोबलाजी असतील शहरातले त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा इतर ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील या दोघांनी प्रयत्न केले म्हणून या ठिकाणी मला जे रोजगाराच्या बाबत किंवा इतर अनेक मुद्द्यावरती नांदेड जिल्हा सध्या पिछाडीवर पडलाय अशी विविध स्तरावरती चर्चा आहे आपण केंद्रीय स्तरावर गेल्यानंतर याबाबत काय ठोस पावले उचलणार आज नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिलं कामाच्या दृष्टीने नांदेड शहरामध्ये अनेक इंडस्ट्रीज बंद आहे विशेषतः त्या चालू कशा होतील प्राधान्यानं ते आपण यार त्या ठिकाणी बघावं लागेल आणि मागच्या काळामध्ये जो काही मोठा मोदी कारखाना या ठिकाणी येणार त्यामुळं जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना कामदा मिळतो पण तो काही आला नाही ती पोकळ घोषणा ठरली आणि मागच्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये बी जे पीची जी सत्ता होती त्यांनीसुद्धा बी जे पीचे खासदार असतील किंवा त्यांचं सरकार असेल त्यांनी नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी काय प्रयत्न केले हे के तुम्हालाही माहीत आहे एक साधी पिकाची गिरणीसुद्धा टाकू शकली हा इतिहास त्यांचा आहे मग रोजगार या ठिकाणी वाढली रोजगारात भयंकर त्रस्त आहेत त्यांच्या हाताला थांब नाही या दृष्टीने आज या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नवीन प्रकल्प नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून उद्या दिल्लीमध्ये अनेक घडामोडी चालू आहेत सरकार स्थापनाच्या बाबतीत स्थापना करण्याच्या बाबतीत जर आमचं सरकार आलं तर निश्चित नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन प्रकल्प या ठिकाणी उभा करता येते असं उदाहरण आहे भाजप सत्ता येईल किंवा काँग्रेसची सत्ता येईल आपल्या सत्ता नेमकी सत्ता आपली येईल का काय हे राजकीय आकडे राजकीय गणिता असतात आणि त्या गणितावर ही सत्ता स्थापन काही लोक का होकार देतील काही लोक का नकार देतील जी तशी जुळवली होईल त्या म्हणून ही सत्ता येईल आणि सत्ता आलीच तर आमचं काम चांगलं होईल असे आम्हाला आपण विजयाबद्दल काय आवाहन करा देगलूर तालुक्यातल्या मतदारांनी मला या ठिकाणी पाठबळ दिलं त्याबद्दल प्रथम मी त्यांचं शिस्त या ठिकाणी अभिनंदन करतो आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्या तालुक्यातल्या कामाच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्राधान्य देतो Hún hlutlega í það að maður. Það er það að hluta í það. Ok? Ok, þegar.